विरोधकांनी कितीही रान उठवलं असलं तरी अनगर नगरपंचायत अविरोध करत माजी आमदार राजन पाटील यांनी आपलं निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे.
राजकीयदृष्ट्या मोहोळ तालुका हा राज्यात कायमच चर्चेत राहिला आहे. मोहोळ म्हणजे राजन पाटील असं इथलं समीकरण मानण्यात येतं. तालुक्यावर असणारी पकड, सहकार क्षेत्रातील दबदबा, मुख्य म्हणजे पवार कुटुंबियांशी जवळीक, यामुळं राजन पाटील हे इथलं निर्विवाद नेतृत्व ठरलं. यातूनच त्यांनी आमदारकीची हॅट्रिक साधली. तर मतदारसंघ राखीव झाल्यानं पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला. अशाच कर्तबगारीवर त्यांना सहकार परिषदेचं अध्यक्षपद अर्थात राज्यमंत्रीपदाचा दर्जा देखील मिळाला. मोहोळ तालुक्याचं एकूणच राजकारण पाहिलं तर राजन पाटील यांच्या विरोधात इतर राजकीय पक्ष अशी परिस्थिती राहिली. सत्ता संघर्षात राजन पाटील यांनी विरोधकांवर मात करत आपली वाटचाल सुरू ठेवली. अशातच त्यांना पक्षांतर्गत विरोधाला देखील सामोरं जावं लागलं. उघडपणे स्थानिक पातळीवर पक्षातूनच शह काटशहाचं राजकारण सुरू झालं. विधानसभा निवडणुकीत टोकाचा विरोध झाल्यानं त्यांच्या उमेदवाराचा पराभव देखील झाला. अशा प्रकाराला कंटाळलेल्या राजन पाटील यांनी मग भाजपचा झेंडा हाती घेतला. आता ते भाजपमध्ये गेल्यानं त्यांना मानणारा वर्ग त्यांच्या पाठीशी राहील का? पवारांची विचारसरणी स्वीकारणारा मोहोळ तालुका राजन पाटील यांचं भाजपातील नेतृत्व मान्य करेल का? महत्त्वाचं म्हणजे राजन पाटील यांची तालुक्यावरील पकड याची कसोटी होती. याचा फैसला लगेचच म्हणजे इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये होणार होता आणि यामध्ये अनगर नगरपंचायत निवडणूक अविरोध करून दाखवत माजी आमदार राजन पाटील यांनी आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. मोहोळ तालुक्यातील पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटासाठी आता मोठ्या आत्मविश्वासानं राजन पाटील यांची अर्थात भाजपची टीम सज्ज झाली आहे. अनगर ग्रामपंचायतीपासून इथली अविरोधची परंपरा राहिली आहे. भाजप पक्षप्रवेशानंतर होणारी निवडणूक म्हणून अनगर नगरपंचायत निवडणुकीकडं राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. इथं भाजपचे सर्व सतरा सदस्य अविरोध निवडून आले, तर चर्चेत असणारी नगराध्यक्षपदाची निवडणूक देखील अविरोध करण्यात माजी आमदार राजन पाटील यांना मोठं यश आलं. नगराध्यक्षपदासाठी इथून प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील अर्थात राजन पाटील यांच्या सुनबाई निवडणुकीत असल्यानं ही चर्चेची तसंच प्रतिष्ठेची निवडणूक ठरली. इथंही विरोधकांनी राजन पाटील यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पुरता भुईसपाट झाला. नगराध्यक्षपदासाठी उमेदवार देऊन अविरोधची परंपरा खंडित करण्याचा डाव अनगरमध्ये अयशस्वी झाला आणि इथली अविरोधची परंपरा कायम राहिली.
यानंतर अनगर इथं अभूतपूर्व असा जल्लोष करण्यात आला. अनगर हे राजन पाटील यांचं होम पिच असलं तरी इथला निर्विवाद असा विजय त्यांना मोठं बळ देणारा आहे. मागील काही काळापासून राजन पाटील यांच्या विरोधात विरोधकांनी मोठी मोहीम उघडली. राजन पाटील यांच्या विरोधातील वक्तव्यांची कोणतीही संधी सोडली जात नव्हती. अशा राजकीय धुराळ्यात अनगरमध्ये उडालेला गुलाल दिमागदार विजय मानण्यात येतोय. विरोधकांना मिळालेलं ते उत्तर ठरताना दिसत आहे. मोहोळ तालुक्यात पंचायत समितीच्या बारा जागा तर जिल्हा परिषदेच्या सहा जागा आहेत आणि या सर्वच्या सर्व जागा जिंकण्याचा तसंच मोहोळ नगर परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार राजन पाटील यांनी बोलून दाखवला आहे.
बिनविरोध मी केली नाही आहे. या गावची, या परिसराची पन्नास वर्षाची परंपरा आहे. ती परंपरा पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न या गावातील, या नगरपंचायतच्या हद्दीतील सर्व जातीच्या धर्माच्या युवकापासून वृद्धापर्यंत आणि आमच्या भगिनीपासून शाळा कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या आमच्या मुलींपर्यंत, माता माता भगिनीपर्यंत या सगळ्या मंडळींनी आपली परंपरा कायम ठेवायची म्हणून करता एक दिलानं, एका ताकदीनं या ठिकाणी हा प्रयत्न केला. आणि माझं ग्रामदैवत अनगर सिद्ध, माझं कुलदैवत भैरवनाथ, माझं आईचं तिकडचं तुळजाभवानी, या सगळ्यांच्या आशीर्वादानं आई आईची पुण्याई, वडिलाचं कष्ट ह्याच्यामुळं आणि त्या वडिलाचं कष्ट, आईची पुण्याई ह्याची शिदोरी आमच्या या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आज ही तशीच आहे हे दाखवण्यासाठी ही निवडणूक बिनविरोध केलेली आहे. तालुक्यामध्ये पूर्वी आम्ही एकटेच लढायचो, म्हणजे पूर्णच्या पूर्ण बारा नगर बारा पंचायत समितीच्या जागा आणि सहा जिल्हा परिषदेच्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकटाच लढायचा. एवढी ताकद, एवढी कार्यकर्त्यांची ताकद, एवढं कार्यकर्त्यांचं जाळं हे राष्ट्रवादीत होतं. आज मात्र मला वाटतं की शंभर टक्के राष्ट्रवादी लढण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे असं मला वाटत नाही. आणि असली तर त्यांनी शंभर टक्के लढून फक्त दाखवावं. त्यांना सगळ्या ठिकाणी घड्याळाचे उमेदवार मिळतात का हे पहिला बघावं. ते जरी त्यांना मिळले तर खूप त्यांचं झालं. आम्ही मात्र भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये म्हणजे माझी वैयक्तिक इच्छा अशी आहे की आपण स्वतंत्र लढायचं, कुणालाही बरोबर घ्यायचं नाही, ही माझी स्वतःचं मत आहे. त्यामुळं जर उद्या पक्षानं सांगितलं कुणाचं अलायन्स करा तर आम्ही करू, परंतु एवढी ताकद आज भारतीय जनता पक्षाची ह्या नेतृत्वाच्या कामामुळं आमची लाडकी बहीण तयारच आहे. सगळ्या घरातली निमी मतं आम्हाला मिळणारच आहे ती लाडक्या बहिणीच्या निमित्तानं. लाडकी बहिणीची योजना कुणी आणली?
ही लाडकी बहिणीची योजना भारतीय जनता पक्षानं आणली. मी सगळ्या विरोधकांबद्दल बोलणार नाही. माझी माझी पारंपरिक विरो विरोधक आहेत, ते माझे विरोधक आहेत, ते सुसंस्कृत आहेत, त्यांना मी उपदेश द्यावा, सल्ला द्यावा, इतके ते छोटे नाही आहेत. आणि जे कोण वाचाळवीर आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुमचं भाषण चालू असताना पहिले पंधरा वीस मिनटं जेवढं वेळ भाषण करायचं आहे तेवढं वेळ माझ्यावर करत चला, पण राहिलेले एक दोन मिनटं तालुक्याच्या विकासावर, गावाच्या विकासावर करावं, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. सगळ्या गोष्टीचं श्रेय की मला पहिल्यांदा पक्षामध्ये प्रवेश दिला त्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, हा पक्षप्रवेश व्हावा म्हणून करता प्रयत्न केला ते या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ, आमचे स्नेही सचिनदादा कल्याण शेट्टी आणि फलटणचे आमचे रणजितदादा निंबाळकर या लोकांनी शिफारस केली, प्रयत्न केला, मला त्या पक्षामध्ये प्रवेश मिळाला, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार मानीन. मोदी साहेबाचं नेतृत्व, फडणवीस साहेबाचं नेतृत्व देशानं स्वीकारलं, राज्यानं स्वीकारलं, आपण का स्वीकारायचं नाही म्हणून करता माझ्या तालुक्यातल्या आमच्या कार्यकर्त्यांनी अनेक दिवस माझ्याकडं आग्रह धरला होता, त्याप्रमाणे आम्ही ते निर्णय घेतला.
विरोधकांनी जाणीवपूर्वक आपल्या आणि आपल्या कुटुंबियांवर बदनामीचा उद्योग केला, मात्र त्यांचे कुटील डाव लोकांनीच हाणून पाडले आहेत. उर्वरित ठिकाणी हेच चित्र दिसून येईल असं माजी आमदार राजन पाटील यांनी म्हटलंय. मोहोळमधील राजन पाटील विरुद्ध विरोधक अशा राजकीय संघर्षाच्या सलामीला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या माध्यमातून अनगरच्या निर्विवाद निकालानं पहिली सलामी दिली आहे. इथली अविरोधची परंपरा खंडित करून बाजी मारल्याची भूमिका घेण्यात विरोधकांना अपयश आलं असून राजन पाटील हे पुन्हा एकदा फ्रंटवर येताना त्यांनी विरोधकांना बॅकफूटवर नेल्याचं दिसून येतं. भाजप पक्षप्रवेशानंतर आता राजन पाटील हे खुलेआमपणे विरोधकांशी चार हात करायला मोकळे झालेत. जणू त्यांची झलक अनगरमधून पाहायला मिळते. बाकी मोहोळचं मैदान खऱ्या अर्थानं बाकी आहे. आजपर्यंत असणारं त्यांचं वर्चस्व ते कशा पद्धतीनं सिद्ध करतात, यात यश किती येतं, त्यांचे विरोधक कशा प्रकारे आपली ताकद पणाला लावतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.